नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ताई, तुम्ही आज मस्के दांपत्य यांच्या आंदोलनाला भेट दिलेली आहे. वेगळ्या विदर्भासाठी हे आंदोलन होत आहे, काय सांगाल?
वेगळ्या विदर्भ होणं ही काळाची गरज आहे, कारण आमच्या इथे सगळ्या संपत्ती, सगळं खजिन, सगळं आमच्या इथे आहे. आमच्या विदर्भावर नेहमी अन्याय झाला आहे आणि इतका अन्याय झाला आहे की आमच्या इथे वीज निर्मिती होऊन आम्हाला सर्वात जास्त इलेक्ट्रिकचं बिल, विजेचे दर आमच्या नागपूरकरता सर्वात जास्त आहे. जसे काही ते आम्हाला सोन्याच्या तारातून वीज देते का? अवांतर ठिकाणी विजेचे दर कमी आहे. हा आमच्या विदर्भावर फार मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही फार दिवसापासून सहन करत आहे. आता हे आंदोलन जे केलं आहे मस्के दाम्पत्यांनी, यांच्या आंदोलनाला माझं पूर्ण समर्थन आहे. आणि मी नलिनी रामजी नाईक यांची मुलगी आहे, ज्यांनी भाऊ जामवंतराव धोटे सोबत खांद्याला खांद्या लावून विदर्भाच्या आंदोलनाला सक्रिय राहिले. जय विदर्भ करता करता ते चालले गेले, परंतु मी आता ज्वालाच्या सोबत विदर्भाचं आंदोलन करू. आणि आम्हाला प्रत्येक वेळेला जे दिशाभूल गेली, फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हाला म्हटलं होतं, विदर्भ राज्य मी निवडून आल्यानंतर देऊ. दक्षिण पश्चिममधून विदर्भाची जनता भोळी आमच्यासारखी, म्हणजे मी सुद्धा असं वाटलं की नाही, हे विदर्भाचा मुद्दा मानतील, परंतु सगळे नेते, सगळे हे फडणवीस साहेबांनी एक दिवसही आमच्या विदर्भाविषयी बोलले नाही. ही आमच्या विदर्भाची शोकांतिका आहे. म्हणून विदर्भ राज्य होणं ही काळाची गरज आहे. जय विदर्भ.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।